करण खंडारे यांचे चांदूर बाजार तहसील कार्यालयासमोर नगरपालिका संबंधित विविध मागण्यांसाठी पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून अन्नत्याग आंदोलन सुरू होते. नगर परिषद मुख्याधिकारी धीरज गोहाड यांनी अन्नत्याग आंदोलनकर्ते करण खंडारे यांच्यासोबत चर्चा करण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक सूरज बोंडे, नगर परिषद पाणी पुरवठा अभियंता रवींद्र राऊत, कर व प्रशासकीय अधिकारी आशिष टुकले आदी यावेळी उपस्थित होते. मुख्याधिकारी यांच्या वतीने नगर परिषद हद्दीतील गुडसाथ ते आठवडी बाजार परिसरातील चौऱ्याऐंशी दुकानदारांना व सराफा लाईनमधील अनधिकृत व विना परवानगी बांधकाम केलेल्या व्यापाऱ्यांना बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून नोटीस देऊन त्यानंतर आवश्यकतेनुसार महाराष्ट्र नगर परिषद नगर पंचायती अधिनियम, महाराष्ट्र प्रादेशिक नगररचना अधिनियम प्रचलित नियमानुसार पुढील योग्य कारवाईचे आश्वासन दिल्यापश्चात अन्नत्याग आंदोलनकर्ते करण खंडारे यांना त्यांच्या आईने ज्यूस पाजून आंदोलन समाप्त केले. यावेळी चांदूर बाजारचे ठाणेदार सूरज बोंडे, नगर परिषद पाणी पुरवठा अभियंता रवींद्र राऊत, कर व प्रशासकीय अधिकारी आशिष किटुकले आदी उपस्थित होते.
माझं तहसील कार्यालय परिसरात विविध मागण्या पूर्ण करण्यासाठी चांदूर बाजार नगरपालिकेच्या विरोधात अन्नत्याग आंदोलन सुरू होते आणि चांदूर बाजारमधील काही अठरा वर्षांपासून आठवडी बाजार परिसरात चौऱ्याऐंशी दुकानदार अद्यापही एकही रुपयाचा कर न देता नगरपालिकेला व्यवसाय करतात व सराफा लाईनमधील अनधिकृत बांधकाम केलेल्या गाळेधारकांवर कारवाईची मागणी मी त्या ठिकाणी नगरपालिकेला केली होती. सोबतच माजी मुख्याधिकारी सुधाकर पांजडे यांच्यावर निलंबनाची यांच्यावर यांच्यावर कारवाई करण्याची देखील मागणी मी केली होती. आज संबंधित अधिकाऱ्यांनी येऊन आठ दिवसानंतर माझ्या उपोषण माझ्या आईच्या मध्यस्थीने, ठाणेदार यांच्या मध्यस्थीने सोडले. सोबतच या सर्व गोष्टी ह्या विषयाचा लढा सु सुरूच राहील आणि जोपर्यंत माझ्या विषयाला न्याय मिळत नाही तोपर्यंत माझा लढा सुरूच राहणार.
घनश्याम पालीवाल, Vidarbha news, Chandur Bazar.